नादातुनिया नाद निर्मितो, नादातुनिया नाद निर्मितो, नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम, त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक हा आहे राम, श्रद्धा जेथे तेथे राम, शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे राम, चैतन्यात सुंदर धाम, पुरुषोत्तम परमेश राम, भक्ती भाव तेथे राम, सगुण सुंदर आहे राम, निर्गुणी सुंदर आहे राम, लावण्याचा गाभारा, कैवल्याची मूर्ती राम, चराचरातील स्फूर्ती राम, आत्म्या ठाई आहे राम.
मान्य श्री सुहास कुलकर्णी, सोलापूर यांची दुबई येथे इंजिनिअरिंग कन्सल्टन्सी आहे. त्यांची पत्नी, मुले व सुना हे सर्वजण याचे भागीदार आहेत. निष्ठा, श्रम, धन व सर्व कुटुंबियांची साथ यामुळेच हे यशस्वी कुटुंब दुबईत अकरा हजार चौरस फुटाच्या विलात राहतात. दरवर्षी शिवतरगड, शृंगेरी मठ इत्यादींची प्रतिकृती साकारतात. यावर्षी अयोध्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती सादर करण्यात आली आहे. यू ए ईमधला हा घरगुती गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सवाप्रमाणेच आनंददायी व प्रेरणादायी वाटतो. हे पाहण्यास अबुधाबी, शारजा व आसपासचे भाविक येथे येतात. दुबईत एका मराठी उद्योजकाने आपली भारतीय परंपरा जतन केली आहे, याचा आम्हा भारतीयांना निश्चितच अभिमान आहे. अबुधाबीमध्ये नरेंद्र कुलकर्णी यांचा कुलकर्णी वाडा असाच अभिनंदनीय आहे. सुहास कुलकर्णी व नरेंद्र कुलकर्णी हे कुलकर्णी द्वय असेच कीर्तिमान होत ही सदिच्छा.